नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण भरपूर वेगवेगळ्या गोष्टी पोस्ट करत असतो. म्हणजे मराठी लेखकांसाठी काही रिक्वायरमेंट असेल तर तीही मी वेळोवेळी पब्लिश करत असते. तर आजही अशीच एक रिक्वायरमेंट आहे. एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे, तिथे मराठी लेखक हवे आहेत, अनुभवी किंवा विना अनुभवी. तर याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे, त्यामुळे प्लीज प्लीज नीट व्हिडिओ ऐका आणि मगच अप्लाय करा, कारण ही पूर्ण प्रोसेस माझ्या थ्रू होणार आहे. अपूर्ण माहिती वगैरे पाठवू नका, पूर्ण माहिती ऐकून घ्या आणि मगच अप्लाय करा. तर ही रिक्वायरमेंट कुठे आहे, कशी आहे आणि काय कसं करायचं याची सगळी माहिती व्हिडिओत सांगतच आहे. या चॅनलवरचं कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं आणखीन असे नवनवीन व्हिडिओ आणण्यासाठी. तर चालू करूयात की ही रिक्वायरमेंट कुठे आहे. ही डिजिटल मार्केटिंग एजन्सी आहे भुसावळला. सो त्यांची रिक्वायरमेंट भुसावळ, बुलढाणा आणि खामगाव, सो या तीन भागामध्ये त्यांची पोझिशन ओपन आहे. फ्रेशरसाठी लक्षात घ्या, जे फ्रेशर आहेत, ज्यांना अनुभव नाही आहे त्यांच्यासाठी ही रिमोट पोझिशन नाही आहे. रिमोट म्हणजे काय की फ्रेशरसाठी तुम्ही जर या तीन ठिकाणी जाऊन काम करू शकत असाल, कुठे भुसावळ, बुलढाणा, खामगाव, तर तिथे तुम्ही जाऊन फुल टाईम काम करू शकत असाल तर तुम्ही इथे जरूर अप्लाय करा. 2 महिन्याचा प्रोजेक्ट आहे. 2 महिन्याचा प्रोजेक्ट असल्यामुळे तुम्हाला 2 महिन्याचं पेमेंट मिळणार आहे आणि तिथे काम केल्यावर जे तुम्हाला काही ट्रेनिंग वगैरे लागेल तेही ते देणार आहेत. त्यामुळे जे फ्रेशर आहेत त्यांनी जरूर अप्लाय करावं या तीन पोझिशनसाठी, भुसावळ, बुलढाणा, खामगाव. आणि तिथे 2 महिने ते राहण्याची वगैरे सोय करतील, डोंट वरी. आणि रिक्वायरमेंट चांगली आहे, कारण इथे आमचे ऑलरेडी जे माझे कंटेंट रायटिंग वर्कशॉपचे लेखक आहेत ते काम करत आहेत, त्यामुळे हा एक चांगला म्हणजे विश्वासार्ह क्लायंट आहे जिथे तुम्ही काम करू शकता. ओके, ही पूर्ण प्रोसेस मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या थ्रू होणार आहे, त्यामुळे मी एक मीडिएटर असणार आहे, सो don't वरी. करायचं काय आहे काम तिथे, तर तिथे पॉलिटिकल कंटेंट रायटिंग करायचं आहे. म्हणजे आता ज्या निवडणुका येणार आहेत नोव्हेंबरमध्ये, सो त्याच्याविषयी तुम्हाला लिखाण करायचं आहे. थोड्याशा ज्या न्यूज वगैरे असतील अपडेट राहावं लागेल. तिथे तुम्हाला समजा एखादा व्हिडिओ पाठवला तर त्याचं संक्षिप्त तुम्हाला चांगल्या शब्दांमध्ये लिहून पाठवायचं आहे. तुम्हाला कॉपी रायटिंग जे मी ऑलरेडी व्हिडिओ पब्लिश केला आहे, कॉपी रायटिंग जर माहिती असेल तर खूप चांगलं, त्याचा खूप तुम्हाला इथे उपयोग होणार आहे. आणि आता ही फ्रेशरसाठी झाली. आता एक्सपिरियन्स रायटर असतील, जर तुम्ही पॉलिटिकल रायटिंग ऑलरेडी केलं असेल आणि तुम्ही कुठल्याही लोकेशनला असाल तरीही तुम्ही मेल मला पाठवा.
या मेलमध्ये सगळी माहिती पाठवा की 2 महिने प्रोजेक्ट तुम्ही करू शकता आणि तुमचा एक्सपिरियन्स असेल तरच रिमोट पोझिशन ओपन आहे, म्हणजे तुम्ही कुठूनही पाठवू शकता, पण एक्सपिरियन्स रायटरच हवा आहे. पण जरी म्हणजे रिमोट पोझिशन असली फॉर एक्सपिरियन्स रायटर तरी तुम्ही फुल टाईम अवेलेबल असणं गरजेचं आहे. म्हणजे असं नाही की मी जॉब करत करत करतोय असं नाही आहे. 2 महिन्याचा प्रोजेक्ट असलं तरी तुमची अवेलेबिलिटी फुल टाईम हवी आहे. सो अशी रिक्वायरमेंट आहे. आता हे पाठवायचं कुठे आहे, हा फॉर्मॅट इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. या फॉर्मॅटमध्येच मला प्लीज तुमची सगळी माहिती पाठवा, जेणेकरून मला तुम्हाला संपर्क करणं सोपं जाईल. ओके, सो हा फॉर्मॅट तुम्ही एक स्क्रीनशॉट पण करून घ्या आणि फ्रेशर असो किंवा एक्सपिरियन्स रायटर असो, मला याच फॉर्मॅटमध्ये तुम्ही पाठवायचं आहे, ईमेल करायचा आहे. ईमेल ID पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे या व्हिडिओच्या, आणि आपला WhatsApp चॅनल आहे तिथे पण मी देणार आहे. WhatsApp चॅनल तुम्ही अजूनही जॉईन नसाल झाला तर करा, कारण काही रिक्वायरमेंट असतात ज्याचा मला व्हिडिओ करता येत नाही, मला तिथे पटकन शेअर करता येते. सो WhatsApp चॅनल आहे, इथे WhatsApp group नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मेसेज करायचं नाही आहेत. इथे फक्त माझे जे मेसेज इम्पॉर्टंट आहेत तेवढेच येतील, तर रीड ओनली आहे. त्यामुळे तुम्ही काही तुम्हाला तिथे 100 फॉरवर्ड वगैरे तिथे मिळणार नाहीत, फक्त कामाचीच माहिती तिथे तुम्हाला वाचायला मिळेल. सो WhatsApp चॅनल पण जॉईन करा. या रिक्वायरमेंटविषयी काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचाराच आणि ईमेल IDवर तुम्ही प्रॉपर फॉर्मॅटमध्ये पाठवा. So thank you and all the best.